नमस्कार मंडळी, आज ना मंडळी पोटभरीचा नाश्ता बनवलेला आहे. अप्रतिम चवीचा नाश्ता आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेलच. आणि पौष्टिकसुद्धा आहे. मूग डाळीपासून आणि ज्वारीच्या पिठापासून मी हा नाश्ता बनवलेला आहे. काही टिप्स आहेत, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मुलांनाच काय सगळ्यांनाच खाता येईल असा नाश्ता आहे हा. मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल आणि मऊ लुसलुशीत होणार आहे. हलकं क्रिस्पीपणासुद्धा या नाश्त्यामध्ये येणार आहे. तर बघू शकताय, जसं आपण बेसनची पोळी कशी बनवतो किंवा बेसनचा चिला म्हणतात त्याला, तर तशाच पद्धतीचा आहे, थोडासा वेगळा आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथं मूग डाळ मी रात्रभरासाठी भिजत ठेवली होती. तर आता मस्त अशी मूग डाळ भिजून झालेली आहे, बघू शकताय. आता याच्यातलं सगळंच पाणी काढून मी मिक्सरचं जे मीडियम जा जार असतो ते घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता ही सगळीच डाळ ओतून द्यायची आहे. इथं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सात ते आठ, ते घालून घ्यायचे आहेत. हिरवी मिरचीसुद्धा घालू शकताय, पण मी लाल तिखट वापरणार आहे नंतरनं. तर आता इथं बघू शकताय, थोडंसं पाणी घालून मी सैलसर बॅटर वाटून घेतलेलं आहे. बघू शकताय स्मूथ असं स्टेक्चर आलेलं आहे याला. तर आता एका बाउलमध्ये याला काढून घ्यायचं आहे. तर आता इथं याच्यामध्ये मी ज्वारीचं पीठ एक वाटी सपाट वाटी अशी भरून घेतलेली होती, तर ती याच्यामध्ये क टाकून द्यायचं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे. आता इथं बघू शकताय, थोडंसं पाणी जर जास्त लागत असेल तर तुम्ही घालू शकताय. तर मी मला इथं पाणी लागलेलं आहे, तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी हे पाणी याच्यामध्ये ओतून देत आहे. तर सैलसर बॅटर बनवायचं असल्यामुळं आपल्याला पाणी लागणार आहे याच्यामध्ये. सगळंच मला एक वाटी इतकं पाणी लागून लागलेलं आहे. तर आता इथं मी भाज्या कापून घेतलेल्या आहेत. टॅमॅटो, कांदा आणि कोथिंबीर धुवून कापून घ्यायची आहे. तर याच्यामध्ये मिक्स करायचे आहे. तर त्याच्यामध्ये आणखीन जर पौष्टिक बनवायचं असेल तर तुम्हाला शिमला मिरची, गाजर वगैरे किसून घालू शकताय. तर मी इथं टॅमॅटो आणि कांदाच घालत आहे. तर आता लाल तिखट वापरायचं आहे आपल्याला याच्यामध्ये, तर तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचासुद्धा वापरू शकताय. तर हळद घालून घेतलेली आहे पाव चमचा आणि जिरं घालून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि आता आपण जे पांढरं तीळ असतं ना ते याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मोठ्या चमच्याने मी एक तीन चमचे याच्यामध्ये तीळ घालून घेतलेलं आहे. तिळाने खूप छान चव येते. आणि आता कोथिंबीर धुवून कापून घेतलेली होती ती सुद्धा याच्यामध्येच टाकून घ्यायची आहे. आणि आता इथं बघू शकता एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला सगळंच बॅटर. तर आणखीन थोडंसं पाणी लागत असेल तर तुम्हाला घालू शकताय. सैलसर बॅटर करायचे आहे आपल्याला, जसं आपलं डोशाचं वगैरे किंवा उत्ताप्याचं बॅ बॅटर असतं ना तशा पद्धतीचं बनवून घ्यायचं आहे. तर बघू शकताय थोडंसं लागलं होतं, मी एक दोन तीन चमचे पाण्याचं प्रमाण वाढ वाढवलेला होता. तर आता इथं डोशाचा तवा गरम झालेला आहे आपला. अगोदरच मी तवा गरम करून घेतला होता आणि आता त्याच्यामध्ये तेल लावून घ्यायचं आहे. बघू शकताय तेल नाही लावलं तरी चिपकणार नाही डोशाच्या तव्यावर, म्हणून मी डोशाच्याच तव्यावर करत आहे. तर जसं उत्तापा आपण पसरवतो घालून दोन पळ्या, तर तसंच मी हे बॅटर पसरवून दिलेलं आहे. तर बघू शकताय मस्त असं क्रिस्पीपणा येतो या उत्ताप्याला किंवा या नाश्त्याच्या पदार्थाला म्हणू शकताय. तर बघू शकताय मस्त असं पातळसर असं पसरवून द्यायचं आहे आणि वरती झाकण ठेवायचं आहे. एक दोन मिनटासाठी आपण हे झाकण ठेवणार आहोत. तर बघू शकताय दोन मिनटाच्या नंतर खालची बाजू भाजून झाली की कडा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. चिपकणार तर नाही पण तरीही कडा कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि मग पलटी मारून घ्यायचं, उलट पुलट करून खमंग असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर बघू शकताय अशा पद्धतीचं डाग पडू न देता खमंग भाजून घ्यायचं आहे. जास्त डार्क डाग पडू द्यायचे नाहीत, हलके डाग पडले तरी चालतील. तर बघू शकताय मस्त असं भाजून घेतलेलं आहे किंवा भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये बटर पेपर ठेवून मी हे काढून घेत आहे. असंच काढलं की घाम सुटेल. मग दुसरासुद्धा उत्तापा मी किंवा नाश्त्याचा पदार्थ अशाच पद्धतीचा बनवलेला आहे. तर छोट्याच पळीचा वापर केलेला आहे मी या ठिकाणी. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, जास्त लोई नाही आणि जास्त मोठीही नाही. आता इथं बघू शकताय मस्त असं पसरवून द्यायचं आहे आणि मस्त पहिल्याच उत्ताप्याला आपण तेल लावलेलं होतं, पण नस दुसऱ्या आपण लाव लावायचं नाही, फक्त वरनं तेलाची धार सोडून द्यायची आहे अशी. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी पाहायला भे भेटतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोचतील. आणि फेसबुक पॅ चॅनललासुद्धा माझ्या फॉलो करा. तर तोपर्यंत धन्यवाद.